महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
इंडियन टीम को क्या हो गया है? ये क्या पॉलिटिक्स चल रहे हैं फील्ड के ऊपर?
Players are being made to wait to lift the trophy or that presentation ceremony to happen. That's ridiculous.
The crowd is gone.
The crowd is they're riled, they're making a noise. It's worthy of a final, the game.
Right.
And then you hang around for 45 minutes after a game, still not knowing what's happening. It's ridiculous.
और ज़्यादा विवादों में मत पड़ो, अपना खेलो और आगे चलो. The government and the cricket board have given you or have said that go and play. You are playing that. Let the government do that job. Let the politician do that job.
Now what has happened at the Asia Cup is disgusting. These are the words. Politics should not enter sports in general. I am ashamed myself.
मैं ये देखता हूँ कि ये सब देश को रिप्रेजेंट कर रहे हैं. That's the bottom line.
आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या काळात भारतीय खेळाडूंनी मैदानावर जे वर्तन केलं ते सरकारच्या धंदेवाईकपणाचा बचाव करणारं होतं, यात तीळ मात्र शंका नाही. सरकारनं खेळाडूंच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपलं देशांतर्गत राजकारण साधण्याचा प्रयत्न केला. संघात विराट कोहली, रोहित शर्मा यांच्यासारखे ज्येष्ठ खेळाडू नव्हते. सूर्यकुमार यादव सारख्या नवख्या खेळाडूकडे कर्णधारपद होतं, त्याच्याकडून हव्या त्या कृती करून घेतल्या आणि सरकारवर होणाऱ्या टीकेपासून लोकांचं लक्ष इतरत्र वळवण्याचा प्रयत्न केला. खेळाच्या मैदानावर ही घाणेरडं राजकारण आणून सभ्य गृहस्थांचा खेळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या क्रिकेटच्या मैदानावरही या सरकारनं घाण करून टाकलेले आहे. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या निमित्तानं रंगलेल्या राजकारणाची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. पहलगामचा दहशतवादी हल्ला आणि त्यानंतरच्या ऑपरेशन सिंदूर या पार्श्वभूमीवर भारतानं पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळू नये अशी मागणी करण्यात येत होती. प्रामुख्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची ही मागणी होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून पाकिस्तानसोबत खेळायला शिवसेनेचा विरोध आहे. भारत पाक सामन्याच्या आधी शिवसैनिक शिशिर शिंदे यांनी वानखेडे स्टेडियमची खेळपट्टी उखडून त्यावर ऑइल टाकल्याची घटना सगळ्यांना आठवत असेल. तर तीच भूमिका उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं यावेळीही पुढे नेली. त्यांच्या मागणीला व्यापक समर्थन मिळू लागलं. अर्थात पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यामुळं हे समर्थन वाढतं होतं. सरकारवर टीका होऊ लागली. गोदी मीडिया म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिंदी वृत्तवाहिन्यांनीही पाकिस्तानशी क्रिकेट खेळण्याच्या विरोधात सूर लावला. एकीकडे पाकिस्तान दहशतवादी कारवाया करीत असताना, आपल्या निष्पाप लोकांचे बळी घेत असताना त्यांच्याशी क्रिकेट खेळू नये अशी ही भूमिका होती.
पाकिस्तानशी संबंध ताणल्यापासून भारत आणि पाकिस्तान या देशांच्या मधील मालिका बंद झाल्या. भारत आणि पाकिस्तानात सामने होतच नाहीत, परंतु त्रयस्थ ठिकाणी सुद्धा हे दोन्ही देश एकमेकांशी खेळत नाहीत. मात्र जेव्हा विश्वचषक आणि आशिया चषक स्पर्धा असते तेव्हा मात्र या दोन्ही देशांना एकमेकांच्या विरोधात खेळावं लागतं. अशा प्रकारच्या स्पर्धा होत आल्या आहेत आणि दोन्ही देश एकमेकांशी या स्पर्धांच्या मध्ये खेळतही आले आहेत. त्याला आजवर फारसा विरोध होत नव्हता. परंतु पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानशी कोणत्याही प्रकारे संबंध ठेवू नये, क्रिकेट खेळू नये अशी मागणी होऊ लागली. या मागणीमागचं राजकारणही विचारात घेण्याची गरज आहे. एरवी अशी मागणी झाली नसती, पण आताची परिस्थिती वेगळी आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचे पुत्र जय शाह हे ICCचे म्हणजे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष आहेत. त्यामुळं आंतरराष्ट्रीय पातळीवरील क्रिकेटच्या स्पर्धा सुरळीत पार पाडणं ही त्यांची जबाबदारी आहे. त्यांची कोंडी करण्यासाठी आणि त्यांच्या माध्यमातून गृहमंत्री अमित शाह यांच्यावर निशाणा साधण्यासाठी यावेळी पाकिस्तानबरोबर कोणत्याही प्रकारे खेळू नये या मागणीनं जोर धरला. हे सरळ सरळ राजकारण आहे. भारतीय जनता पक्षानं गेल्या काही वर्षात जे पेरलं आहे तेच या निमित्तानं उगवून आलं, भरभरून उगवून आलं. पाकिस्तानच्या माध्यमातून भाजपनं राजकारण केलं, पाकिस्तानबद्दलचा द्वेष पेरला, त्यानिमित्तानं इथल्या अल्पसंख्य समाजालाही लक्ष्य केलं, त्यांच्या विरोधात द्वेषाची पेरणी केली.
और पहले जब उनकी सरकार थी, उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है. इसका मतलब ये संपत्ति इकट्ठी करके किसको बांटेंगे? जिनके ज्यादा बच्चे हैं उनको बांटेंगे, घुसपैठियों को बांटेंगे. क्या आपकी मेहनत की कमाई का पैसा घुसपैठियों को दिया जाएगा? आपको मंजूर है ये?
त्यामुळं राष्ट्रवादाचा ज्वर वाढत गेला. आता जय शहा यांच्या निमित्तानं त्यालाच लक्ष्य करण्यात आलं. पाकिस्तान विरोधात खेळू नये अशी मागणी जोर धरू लागली, जे जय शहा यांच्यासाठी ICCचे अध्यक्ष म्हणून शक्य नव्हते. या दरम्यानची एक गंमत लक्षात घ्यायला हवी. रिपब्लिकन हे अर्णब गोस्वामीचं चॅनल आपल्याला माहिती आहे. म्हणजे कोणताही धार्मिक विद्वेषाचा मुद्दा आला की अर्णब गोस्वामीला चेव येतो. अशा चषकातल्या भारत पाकिस्तान सामन्याच्या पार्श्वभूमीवरही अर्णब गोस्वामी पेटला होता. तो त्याच्या खास शैलीत ओरडून ओरडून भारताच्या माजी क्रिकेटपटूंना प्रश्न विचारत होता. कुठं आहे राहुल द्रविड, कुठं आहे सौरव गांगुली वगैरे वगैरे वगैरे, हे तुम्ही गांगुली द्रविड तुम्ही का तोंड उघडत नाही असं म्हणत होता. म्हणजे सामने खेळण्याचा निर्णय सरकारचा होता. सरकारचे प्रमुख आहेत नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे 2 नंबरचे मंत्री आहेत. हे दोघे पाकिस्तानच्या नावावर राजकारण करीत असतात, आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करीत असतात. पण मोदी शांना प्रश्न विचारण्याचं धाडस हा Arnab Goswami करत नव्हता. तेवढी हिंमत त्याच्यात नसल्यामुळं तो द्रविड, गांगुली यांच्या नावाने शंक करीत होता. त्याच्यासाठी खेळाडू हे सॉफ्ट टार्गेट होतं. ज्येष्ठ क्रिकेटपटू सुनील गावस्कर यांनी एका वाहिनीवर बोलताना स्पष्ट सांगितलं, आशिया चषक खेळण्याचा, तिथं पाकिस्तान विरुद्ध खेळण्याचा हा जो निर्णय आहे तो सरकारने घेतलेला आहे, त्यामुळे इथं खेळाडूंना काही विचारण्याचा प्रश्न नाही. त्यामुळं त्यावर खेळाडूंनी अनुकूल किंवा प्रतिकूल अशा प्रतिक्रिया देण्याचा प्रश्नच येत नाही, कारण हा निर्णय सर्वस्वी सरकारने घेतलेला आहे. गावस्कर यांच्या बोलण्याचा दुसरा अर्थ असा होता की जर तुम्हाला या संदर्भात काही विचारायचं असेल तर तुम्ही थेट सरकारला विचारा. क्रिकेटपटू किंवा माजी क्रिकेटपटूंची या संदर्भातली काही भूमिका असण्याचा प्रश्न नाही. देशांतर्गत मोठ्या प्रमाणावर व्यक्त होणारा किंवा निर्माण केलेला असंतोष पाहून सरकारनं खेळाडूंच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपलं राजकारण साधण्याचा प्रयत्न केला. सूर्यकुमार यादव हा कर्णधार नौका असल्यामुळे त्याला सरकारनं पर्यायानं BCCIनं लिहून दिलेली स्क्रिप्ट वाचण्यावाचून पर्याय नव्हता. त्यालाही हिरो बनण्याची संधी मिळाली. त्यातून मग पुढं पाकिस्तानी खेळाडूंचे हस्तांदोलन न करण्यापासूनचं राजकारण सुरू झालं. पाकिस्तानच्या काही खेळाडूंनी आचरटपणा करून मैदानावरची तेढ वाढत राहील यासाठी प्रयत्न केले. तोही त्यांच्याच राजकारणाचा भाग होता. त्याचा शेवट अंतिम सामन्यानंतरच्या पुरस्कार वितरणातल्या नाट्यमयी घडामोडींच्या मध्ये झाला. या सगळ्या पार्श्वभूमीवर मला एक समारंभ आठवतो. भारतासाठी पहिला क्रिकेट विश्वचषक विजेत्या संघाचा कर्णधार कपिल देव आणि लोकसभेचे तत्कालीन अध्यक्ष PS Sangma हे त्या समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यावेळी PS Sangma यांनी केलेलं भाषण अवघ्या एका वाक्यातलं होतं. संगमा म्हणाले होते की खेळात राजकारण नको आणि राजकारणात खिलाडूवृत्ती यायला हवी. एवढंच भाषण होतं बस. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या निमित्तानं त्याची आठवण आल्या वाचून राहिली नाही, कारण इथं खेळाच्या मैदानावर राजकारण दिसलं. खेळाच्या मैदानावर खेळाडूंची संवेदनशीलता दिसते. आपल्या देशातील किंवा जगाच्या कानाकोपऱ्यात घडलेल्या एखाद्या महत्त्वाच्या घटनेसंदर्भातली प्रतिक्रिया दिसते. ती कृती व्यक्तिगत किंवा सांघिक स्वरूपातही असू शकते. प्रतिस्पर्धी संघातील खेळाडूंची खुन्नसही दिसते. माजी कर्णधार विराट कोहलीची बरोबरी त्या बाबतीत कुणी करू शकत नाही. पण पाकिस्तानशी खेळताना विराटनं मर्यादा ओलांडून आचरटपणा कधी केला नाही. या उलट पाकिस्तान सोबतच्या सामन्यात दोन्ही संघातील खेळाडूंच्या मध्ये सौहार्द कसं राहील याचा प्रयत्न तो करायचा. तेवढी समज आणि प्रगल्भता विराटकडे होती. 2021च्या T20 विश्वचषकातील एका सामन्यात पाकिस्ताननं भारतावर 10 गडी राखून विजय मिळवला होता. तेव्हा विराटनं पाकिस्तानचा सलामीवीर मोहम्मद रिजवानचं दिलखुलासपणे अभिनंदन केलं. विराटच्या अभिनंदनामुळे रिजवान सुद्धा अगदी लहान मुलासारखं प्रेमानं त्याला बिलगला होता.
एकदा तर भारत पाकिस्तान यांच्यात युद्ध सुरू असताना गावस्कर, झहीर अब्बास वगैरे भारत पाकिस्तानचे खेळाडू परदेशात एका संघातून खेळत होते. 1971 साली भारत पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू होतं आणि त्यावेळी दोन्ही देशाच्या क्रिकेट खेळाडूंनी तब्बल 4 महिने ड्रेसिंग रूम शेअर केली होती. त्यावेळी ऑस्ट्रेलियात वर्ल्ड कप वर्ल्ड 11 विरुद्ध ऑस्ट्रेलिया अशी मालिका सुरू होती. या मालिकेत जवळपास 6 पेक्षा अधिक सामने दोन्ही संघाच्या खेळाडूंनी म्हणजे भारत आणि पाकिस्तानचे खेळाडू वर्ल्ड 11 संघात एकत्र खेळत होते. थेट युद्ध सुरू असताना तेव्हा खेळ आणि राजकारण यांच्यात अंतर ठेवण्याची प्रगल्भता दाखवण्यात आली होती. अलीकडं राजकारण्यांनी आपल्या सोयीसाठी हे अंतर मिटवत आणलंय. खेळाच्या माध्यमातून एकीकडे धंदा केला जातो आणि दुसरीकडे राजकारण खेळलं जातं. या राजकारणाचा परमोच्च बिंदू आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत पाहायला मिळाला. भारताचे माजी क्रिकेटपटू सय्यद किरमानी, रवी शास्त्री, कपिल देव यांनी या ताज्या राजकारणाबद्दल तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. मैदानावर जो प्रकार घडला त्याला रवी शास्त्री यांनी हास्यास्पद असं संबोधलंय. सय्यद किरमानी यांनी खेळ आणि राजकारण यांची सरमिसळ होत असल्याबद्दल नाराजी व्यक्त करून या गोष्टी खेळाला हानी पोहोचवत असल्याचं म्हटलं आहे. कपिल देव यांनी खेळाडूंना राजकारण बाजूला ठेवून खेळावर लक्ष केंद्रित करण्याचा सल्ला दिला आहे. क्रिकेटला एकेकाळी सभ्य गृहस्थांचा खेळ म्हटलं जायचं, परंतु लाईव्ह प्रक्षेपण सुरू झाल्यानंतर काही खेळाडू मैदानावर आचरटपणा करून लक्ष वेधून घेऊ लागले. हा आचरटपणा गमतीपासून द्वेष भावना पसरवण्यापर्यंत पोहोचला. खेळाडूंना दोष देण्यात अर्थ नाही, ते कळसूत्रे बाहुल्यासारखे असतात. BCCI त्यांचं करिअर संपवू शकते, त्यामुळे त्यांच्याकडून आलेल्या कोणत्याही सूचनेचा ते अवेअर करू शकत नाही. BCCI आणि सरकार जवळपास एकच असल्यामुळं खेळाडूंच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण सुरू झालंय. राजकारण्यांनी खेळाच्या मैदानावरही चिखल करून टाकलाय. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानशी सामने खेळणं भाजपला जड गेलं असतं. त्याचमुळं नंतरच्या काळात खेळाडूंचा वापर करून अशा प्रकारचं राजकारण मैदानावर खेळलं गेलं. अशा रीतीनं खेळाचं मैदान बरबटून टाकण्याऐवजी आशिया चषक स्पर्धेत पाकिस्तान विरुद्ध न खेळण्याचा निर्णय घेतला असता तर त्यामुळं क्रिकेटची प्रतिष्ठा अधिक राखली गेली असती. धन्यवाद.